सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चोवीस मार्चला रविवारी होळी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित प्रिय तिथी मानली जाते. ह्या तिथीस माता लक्ष्मीस प्रसन्न करण्यासाठी आणि वास्तूतील वास्तुदोष दूर करण्यासाठी, वास्तू सुख समृद्धी ऐश्वर धन पैसा लक्ष्मी येण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार आपण भरपूर सारे प्रभावी उपाय करतो. त्यातलाच पौर्णिमा तिथी आणि होळी पौर्णिमा असा अद्भुत संयोग साधून हा उपाय आपल्याला घरात महिलांनी नक्की करायचा आहे. हळदीचे फार मोठे महात्म्य आहे. हळद श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जी वस्तू विष्णुप्रिय तीच वस्तू लक्ष्मीप्रिय. तिथेच लक्ष्मी माता कायम वास करत असते. हा उपाय होळी पौर्णिमा तिथीतच आपल्याला करायचा आहे. म्हणजे पौर्णिमा तिथी प्रारंभ ते समाप्तीपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. खास करून चोवीस मार्चला संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. खूप चमत्कारिक ठरेल. कशीही नकारात्मकता असेल, तुमच्या घरावर कोणी काही केलेलं असेल, आजकाल लोक जादू टोणे मंत्र काय काय करतात, हा उपाय होळीला करून बघा. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण फळ देऊन जाईल तुम्हाला. तुमच्या घरावरची असेल ती नकारात्मकता असेल ती कायमची दूर होईल. वर्षातून एकदाच तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. होळीला सकाळी लवकर उठायचं आहे. महिलांनो, जर असं लवकर उठा. आंघोळीच्या पाण्यात महिलांनी काय सगळ्यांनी घरात, पण महिलांनी खास करून महिलांची घरात चिडचिड होत असेल तर पौर्णिमा तिथीत महिलांनो आंघोळीच्या पाण्यात चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकून आंघोळ करायचे आहे. तुमच्याकडं कोणी दादा दूध द्यायला येत असेल ताजं दूध, ते तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत दूध काढून ठेवा आणि आंघोळीच्या पाण्यात चमचाभर का होईना दूध टाकून आंघोळ करायची आहे. तुमच्यातली होणारी चिडचिडसुद्धा थांबेल. अगदी पाच सात पौर्णिमा हा उपाय करून बघा. सकाळी आंघोळीच्या पाण्यात फक्त चमचाभर दूध टाका. अगदी सगळ्यांच्या पाण्यात टाकलं तुम्ही चमचा चमचाभर कच्चं दूध गाईचं तरीही चालेल. कुंडलीत काही ग्रहदोष असतील ते सुद्धा निवारण होतील. तुमच्या मुलांना वगैरे कोणाला शांतिक वगैरे केल करायला सांगितली असेल, आजकाल भरपूर ब्राह्मण लोक काय काय शांतिक वगैरे सांगतात, तर पाच सात पौर्णिमा हा उपाय करून बघा. कच्चं दूध पौर्णिमा तिथीतच कच्चं दूध टाकून आंघोळ करायची आहे. खूप खूप ग्रहदोषसुद्धा निवारण होतात आणि कुंडलीतील साडेसातीचा त्रास असेल त्यातून सुद्धा आपल्याला शांतता मिळते. करून बघा. फक्त चमचाभर कच्चं दूध टाकून होळी पौर्णिमेला आंघोळ करायची आहे. लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्ही कच्चं दूध टाकलं तरीही चालेल, म पुरुषांनी टाकलं कच्चं दूध तरीही चालेल, पण महिलांनो तुम्ही तर स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यात कच्चं दूध टाकून मगच आंघोळ करायची आहे.
अमावस्येला जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा खडं मीठ टाकून आंघोळ करायची आहे आणि पौर्णिमेला जेव्हा आंघोळ कराल तेव्हा कच्चं दूध, गाईचं कच्चं दूध चमचाभर टाकून मग आंघोळ करायची आहे. खूप खूप तुमच्या तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला खूप बदल दिसून येतील. तुमची होणारी चिडचिडसुद्धा खूप प्रमाणात कमी दिसून येईल तुम्हाला. एक दोन दिवसातच, एक दोन पौर्णिमेमध्येच तुम्हाला खूप फरक दिसून येईल. तर त्या दिवशी आपल्याला होळीच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. घरदार स्वच्छ करून देवांची पूजा करायची आहे. छानशी नित्य नियमाने आपली प पूजा करायची आहे. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. लाल फुले, पिवळी फुले व्हायची आहे आपल्याला. तुम्हाला गोड खिरीचा आपण पुरणाचा नैवेद्य तर करणार आहोत आणि आपल्या गावागावाला पुरणाबरोबर खीर तर आपण बनवतोच तांदळाची, त्या खिरीचा सुद्धा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंना दाखवायचा आहे. तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, वास्तुदोष असतील, प्रगती होत नसेल, मुलाबाळांची प्रगती होत नसेल तर हा उपाय अवश्य करा. देवपूजा झाल्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तुमच्याकडं चांदीचा तांब्या असेल, तांब्याचा तांब्या असेल तरीही चालेल, लहानसा असेल तरीही चालेल. तांब्याभर स्वच्छ पाणी घ्या. थोडीशी दोन तीन चिमूट हळद टाकायची आहे. तुमच्याकडं गंगाजल असेल थोडंसं तर त्याचे चार पाच थेंब त्या पा तांब्यात टाकून द्या हळद टाकल्यावर, आणि तो तांब्या देवघरात माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. तुमच्या कुलदेवी समोर ठेवला तुम्ही तरीही चालेल. माता लक्ष्मी स समोर म्हणजे तुमच्या कुलदेवी समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. विसरू नका, हा उपाय करताना तुम्हाला तुपाचा दिवा लावूनच उपाय करायचा आहे. गाईच्या तुपाचा दिवा. होळी पौर्णिमेला माता लक्ष्मीचा तुम्हाला एकवीस वेळा मंत्र जप करायचा आहे. तांब्या ठेवला तुम्ही देवघरात की ओम ह्रीम श्रीम क्लीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम हा मंत्र जप करायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र जप करत असाल, ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा माता लक्ष्मीचा हा पण खूप बीज मंत्र आहे. तुम्ही जो मंत्र जपत असाल तुमच्या महा माता लक्ष्मीचा किंवा कुलदेवीचा तो मंत्र जपायचा आहे. किमान एकवीस वेळा तरी मंत्र जप करायचा आहे. तुम्ही जास्त वेळा एक माळ जरी केली एकशे आठ वेळा तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला वेळ नसेल, होळी पौर्णिमा आहे, कामं असतात, म्हणून किमान एकवीस वेळा तरी शांत देवघरात आसन घेऊन बसा. तो तांब्या ठेवला, हळद हळद टाकायची दोन तीन चिमूट पाण्यात आणि तो तांब्या गंगाजल टाका थोडंसं असेल तर, नाही तर हळद टाकली तरीही चालेल. तो तांब्या आपल्या देवघरात माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे आणि एक एकवीस वेळा नाही तर एकशे आठ वेळा मंत्र जप करायचा आहे. माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी या मंत्राचा जप करायचा आहे. देवीला मनापासून प्रार्थना करा, घरात सुख शांतता येण्यासाठी, माझ्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय मी करत आहे. होळी पौर्णिमेत मी हा उपाय करत आहे असं माता लक्ष्मीला प्रार्थना करा. माझ्या घरात माता लक्ष्मी कायम टिकून राहण्यासाठी हा उपाय मी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी मी हा उपाय करत आहे असं बोलून घ्या. आणि दिवसभर तो तांब्या तिथंच राहू द्यायचा आहे देवघरात. आणि संध्याकाळी तुम्हाला संध्याकाळी दिवे लावणीला सहा ते नऊ या दरम्यान संध्याकाळी दिवे लागणीलाच हा उपाय करायचा आहे. तांब्या देवघरातून बाहेर काढून त्यातील दोन थेंब पाणी आधी आपल्या डोळ्यांना लावायचं आहे, स्वतःच्या डोळ्यांना लावायचा आहे. महिलांनी स्वतःच्या डोळ्यांना लावा, पुरुषांना तुमच्या पतिदेवांना लावलं डोळ्यांना, मुलांना लावलं तरीही चालेल. इच्छा बोलून घ्या मनातील. नंतर तांब्या घेऊन मुख्य प्रवेशद्वार दारावर जाऊन ते पाणी आधी मुख्य दारावर आपल्या उंबरठ्यावर थोडं शिंपडायचं आहे. आपले मुख्य प्रवेशद्वारच असतं जिथून सकारात्मक नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. म्हणून पहिल्यांदा हे हळदीचं पाणी मुख्य दारात शिंपडायचं आहे. हे हळदीचं पाणी दिवसभर होळी पौर्णिमेत देवघरात माता लक्ष्मी समोर देवांसमोर ठेवल्याने इतकं पवित्र झालेलं आहे की हे पाणी मुख्य दारात शिंपडल्याने वाईट नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही आणि तुमच्या घरात जी काही नकारात्मकता असेल अगदी झपाट्याने बाहेर निघून जाईल. जी काही दरि दरिद्रता असेल, अलक्ष्मी असेल, होळी पौर्णिमेला हा उपाय करताच तुम्हाला फरक जाणवेल लगेच. नंतर हे पाणी तुम्हाला संपूर्ण घरात आधी उंबरठ्यावर शिंपडायचं, घरात उंबरठ्यावर आपल्या मुख्य दारात, आणि नंतर ते संपूर्ण घरात अगदी कान्याकोपऱ्यात शिंपडायचं आहे. ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते त्या घरात गरिबी असते, आजारपण असते, सतत वादविवाद होत असतात. म्हणून प्रत्येक पौर्णिमेला असाच हळदीच्या पाण्याचा हा महा उपाय महिलांनी घरात आवर्जून करा. तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, होळीला काही उपाय नाही केले तुम्ही, कोणी सांगेल तुम्हाला हे करा ते करा, पण हा अगदी साधा सोपा तांब्याभर पाण्यात थोडीशी हळद टाका, देवघरात ठेवा माता लक्ष्मी समोर आणि संध्याकाळी सहा ते नऊ दिवे लागण्याच्या वेळेस संपूर्ण घरात हे पाणी शिंप शिंपडून द्या. पवित्र पाणी आहे हे, माता लक्ष्मीचा वास कायम घरात राहील. हिंदू धर्मानुसार खूप पवित्र मानली जाते हळद, म्हणून हा हळदीचा उपाय छोटासा वाटत असेल पण खूप महत्त्वाचा, प्रभावशाली आहे. माता लक्ष्मीचा स्थायी वास आपल्या घरात राहील, पैशांचा पाऊस पडेल, अगदी कुठून ना कुठून तुम्हाला पैसा येत राहील. तुमच्या घरात पैशांची उणीव कधीच भासणार नाही. तुमच्या पतिदेवांची, मुलांची भरभरून प्रगती होईल. हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला केला तरीही चालेल किंवा तुम्हाला पौर्णिमेला नाही जम ह्या पौर्णिमेला नाही जमला होळी पौर्णिमेला तर मी म्हणेल अवश्य कराच, पण नाही जमला पुढल्या पौर्णिमेला केला तरीही चालेल. खूप खूप चांगला प्रभावी उपाय आहे आनंदाची निर्मिती करण्यासाठी, सुख सौभाग्याची निर्मिती करण्यासाठी, लक्ष्मीचा वास घरात कायम राहण्यासाठी हा प्रभावशाली उपाय होळी पौर्णिमेला अवश्य करायचा आहे. सर्व महिलांनी करा. मी तर म्हणेल उपाय आवडला असेल लाईक करा.